पैशांचे गठ्ठे घेऊन जाणारा सतीश भोसले कोण? दमानियांनी विचारणा करता धसांचं स्पष्टीकरण. भाजप आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता सतीश भोसले याचा मारहाण करतानाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतो आहे आणि या व्हिडिओवरून राज्यातील राजकारण ढवळून निघालेलं आहे. विरोधकांनी आमदार सुरेश धस यांच्यावर घणाघाती टीका केलेली आहे. यानंतर हा सतीश भोसले पैसे उधळतानाचा आणखीन एक व्हिडिओ सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांनी पुढे आणला आहे आणि यानंतर आता आमदार सुरेश धस यांनी भाष्य केले आहे, सतीश भोसले हा माझाच कार्यकर्ता आहे, मी कधीही गोष्ट नाकारलेली नाही, परंतु तो मला कधीतरी भेटलाही होता, परंतु माझ्या मागे तो काय करतो हे मला माहीत नाही, असं सुरेश धस यांनी म्हटलेलं आहे. सोशल मीडियावर जो व्हिडिओ व्हायरल होतोय, मुळात ही घटना दीड वर्षापूर्वीची आहे. सतीश भोसले हा माझाच कार्यकर्ता आहे, ही गोष्ट मी नाकारत नाही. महिलेच्या छेडछाडीवरून तो काहीतरी प्रकार घडलेला आहे, यात जो कोणी पीडित असेल त्याने समोर येऊन फिर्याद द्यावी. ही घटना बीड जिल्ह्यातील नाही, बुलढाणा जिल्ह्यातील की कुठेतरी घडलेली आहे. आता यातील पीडिताने जर फिर्याद दिली तर त्यावर गुन्हा दाखल करावा असं मी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. असे काही कृत्य करायला कोणाचा आशीर्वाद असतो का? अशा काही घटना घडायला आम्ही आशीर्वाद देतो का? विनाकारण काहीतरी बोलू नये. मी कालच स्पष्टपणे म्हटलंय की समोरचा जो कोणी पीडित असेल त्याने फिर्याद द्यावी, अशा शब्दात सुरेश धस यांनी अंजली दमानिया यांनी केलेल्या आरोपांना उत्तर दिले. सतीश भोसलेला मी ओळखतो, तो कधी कधी माझ्याकडे येतो पण पाठीमागे तो असं काही उद्योग करतो हे मला थोडीच माहीत आहे, असंही धस यांनी म्हटलेलं आहे.
भूमिका नेमकी आता काय असणार आहे?
नाही, कैलास बोराडेला ज्या पद्धतीने चटके देऊन आणि पद्धतीने मारण्यात आलंय ती पद्धत चुकीची आहे. जालना जिल्ह्यातली ही घटना आहे, भोकरदन इथली ही घटना आहे. तर त्याच्यामध्ये जे जे कोणी आरोपी असतील ते सगळेच्या सगळे अटक केले पाहिजेत आणि अशा प्रकारची हिंमत परत एकदा कोणाची झाली नाही पाहिजे असा त्या ठिकाणी वचक बसण्याची आवश्यकता आहे.
पण या एकंदरीत प्रकरणामध्ये सखोल चौकशी होणं पण गरजेचं आहे सर्वांगांनी.
शंभर टक्के वस्तुस्थिती काय झाले काय नाही, मी तिथल्या एस पींशी सुद्धा बोललेलो आहे, कलेक्टरांशी सुद्धा बोललोय की याच्यामध्ये तुम्ही योग्य तो जे कोणी असतील त्यांच्यावरती आतापर्यंत मला वाटतं फक्त दोनच आरोपी आहेत, परंतु जर ते कैलास बोराडेंनी इतरांची नावं घेतली तर ती सुद्धा नावं घेतली पाहिजेत आणि त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे.
बीडच्या शिरूर तालुक्यातील अमानुष मारहाणीचा व्हिडिओ तो समोर आलेला आहे. सतीश भोसले हा कार्यकर्ता तुमचा असल्याचं देखील सांगितलं जात आहे. अतिशय क्रूरपणे त्याने देखील मारहाण केलेली आहे, पैशांची उधळपट्टी केलेली आहे. काय तुमची
मी स्वतः कालच सांगितलंय या बाबतीत की ती जी घटना आहे ती घटना दीड वर्षापूर्वीची आहे. मी नाकारत नाही, सतीश भोसले हा माझाच कार्यकर्ता आहे आणि महिलेच्या छेडछाडीवरून तो प्रकार काहीतरी घडलेला आहे आणि याच्या उपर आतापर्यंत जर त्याच्या बाबतीमध्ये फिर्याद दिली नसेल तर धोकरट म्हणून माझा ही घटना शिरूर तालुक्यातली नाही, बुलढाणा जिल्ह्यामध्ये का कुठं काहीतरी प्रकार तो घडलेला आहे आणि जे कोणी समोरचे पीडित असतील त्यांनी समोर येऊन गुन्हा दाखल केला तर त्याच्यावरती गुन्हा दाखल करावा असं मी स्पष्टपणे आमच्या धोकरट साहेबांना सांगितलं.
सतीश भोसलेवरती खंडणीचे देखील आरोप करण्यात आले.
नाही, पण दमानिया यांनी पण आता आक्रमक भूमिका घेतली आहे. दमानिया म्हणतात की शंभर टक्के आशीर्वाद आहे असं धस म्हणालेत आणि याबाबतची कॉल रेकॉर्डिंग सुद्धा
सतीश भोसलेवरती खंडणीचे देखील आरोप आहेत.
हे पहा, असं काही असं काही करायला कोणाचा आशीर्वाद वगैरे असतो का?
आहे आणि जर फडणवीस बोलले नाही तर ठिय्या मांडणार विधान भवनात.
या असे काही घटना घडायला आम्ही आशीर्वाद देतो का? काहीतरी विनाकारण बोलू नये. मी स्पष्टपणे कालच सांगितलंय, विक्टीम तो समोरचा जो कोणी पीडित असेल तो जर पुढे आला तर त्यांनी फिर्याद द्यावी.
भाजपचं भटके विमुक्त आघाडी.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.